नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कॉम्रेड आंबादास तड्कापल्ली शोक सभेत विविध संघटनांनी वाहिली श्रद्धांजली. कॉम्रेड आंबादास तड्कापल्ली यांच्या निधनानिमित्त साखरपेठ येथील भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या कामगार भवनात शोकसभेचं आयोजन करण्यात आले होते. भारतीय कम्युनिस्ट पार्टी सोलापूर शहर व जिल्ह्यातून मान्यवर मोठ्या संख्येनं आले होते. सर्वप्रथम राज्याचे माजी सचिव कॉम्रेड तानाजी ठोंबरे, अंबादास तडकापल्ली यांच्या पत्नी बसम्मा तडकापल्ली, दोन मुली वाणी, वीणा, जावई राजू कर्ली यांच्या हस्ते कॉम्रेड तडकापल्ली यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून श्रद्धांजली वाहिली. यावेळी ॲडव्होकेट रा गो म्हेत्रस यांनी संस्कृत श्लोकानं तडकापल्ली यांना श्रद्धांजली वाहिली. जिल्हा सचिव प्रवीण मस्तूद यांनी अंबादास यांनी पक्षाच्या कार्यालयाला मंदिर मानत होते असं सांगितलंय. ज्येष्ठ कॉम्रेड नरसिंग कंदुल यांनी तेलुगूमधून श्रद्धांजली वाहिली. अखेर शेखर बिनगुंडी यांनी तडकापल्ली यांच्या कार्याची आठवण करून दिली. यशवंत फडतरे यांनी आपल्या संवेदना व्यक्त केल्या. मधुकर मडूर यांनी तडकापल्ली यांच्या व्यक्तिमत्वाला उजाळा दिला. ॲडव्होकेट अनिल वासम यांनी तडकापल्ली यांच्या कार्यपद्धतीची प्रशंसा केली. राजाभाऊ जाधव यांनी प्रवासी संघटनेत तडकापल्ली यांच्याकडून झालेल्या कार्याचा उल्लेख केला. भारतीय कम्युनिस्ट पार्टी राज्याचे माजी सचिव कॉम्रेड तानाजी ठोंबरे यांनी कॉम्रेड अंबादास तडकापल्ली यांच्या कार्याचा गौरव केला. त्यांच्या कार्याचा झेंडा आपण सर्वांनी तसाच फडकवत ठेवण्याचं आश्वासन दिले. तडकापल्ली परिवारास पक्षाच्या वतीनं सहानुभूती व्यक्त केली.
त्याला फार मोठं ऊन लागतं ते अंबादासचं प्रमाण. शिक्षणप्रेमी असेल, स्वभावाला अत्यंत प्रेमळ, रुबाबदार व्यक्तिमत्व. पोलीस स्टेशन असू द्या, रेल्वे स्टेशन असू द्या, कसलेही कार्यालय असू द्या, जर बाजू बरोबर असेल तर त्याबरोबर बाजूला ठामपणानं बोलणारा, वेडवाकडं कुणी बोलायला लागलं.
शेवटी रवींद्र जोगीपेटकर यांनी कॉम्रेड अंबादास तडकापल्ली यांना लाल सलामी देऊन कार्यक्रमाची सांगता केली.
लाल सलाम, लाल सलाम,
कॉम्रेड अंबादास तडकापल्ली लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड अंबादास तडकापल्ली लाल सलाम.
अंबादास तडकापल्ली अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
अंबादास तडकापल्ली अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
अंबादास तडकापल्ली अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
यावेळी अंबादास दिगोंडा, श्रीमती सुवर्ण गोली, एबी न्यू कुलकर्णी, लहू आगलावे, बालाजी शितोळे, अनिरुद्ध नकाते, अशोक कडाळे, दत्तात्रय पोगुलू, बाबा महंता, अस्लम शेख, रवींद्र दुड्डम आदी मान्यवर उपस्थित होते.